रोहन पैठणकर याची आताच भेट घेतलेली आहे. गंभीररित्या तो जखमी आहे आणि त्याच्यावर अमानुषपणे हल्ला केलेला आहे. त्याच्या जखमा बघितल्यानंतर हा हल्ला जीवघेणा हल्ला होता आणि त्याच्याकडून माहिती कळाली आहे की आरोपींना जामीन सुद्धा झाली आहे. त्याचा जामीन एका दिवसात होण्यामागे टेक्निकल प्रॉब्लेम सांगितलं जात आहे, पण याला सर्वस्वी डी वाय एस पी जबाबदार आहेत आणि बुलढाण्याची एस पी सुद्धा आल्यापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये दलित अत्याचारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. मग ते झेंड्याच्या विटंबनाचं प्रकरण असो की रोहन पैठणकरवरती झालेला जीवघेणा हल्ला असो, त्यामुळे मी या ठिकाणाहून सरकारला आव्हान करतोय, मागणी करतोय की या सर्व आरोपीवरती मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. ज्या पद्धतीने यांनी मारहाण केली त्यांचं घर बुलडोझरनी पाडलं पाहिजे, त्यांच्यावरती बुलडोझर कारवाई झाली पाहिजे. पीडित रोहनला पन्नास लाखाची मदत केली पाहिजे, त्याच्या कुटुंबातल्या सदस्याला शासकीय नोकरी दिली पाहिजे. या अशा मागण्या घेऊन राज्यव्यापी आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाहीत. हे गोरक्षकाच्या नावाखाली बौद्ध समाजाच्या तरुणाला ज्या पद्धतीने मारहाण केली ही निंदनीय आहे, याचा आम्ही निषेध करतो. मी गृहमंत्र्यांना विचारतोय की नेमकं यांना कशी काय अथॉरिटी मिळते? गोरक्षक आहे म्हणून माणसं मारण्याची परवानगी आहे का? हा सुद्धा प्रश्न मी या माध्यमातून विचारतोय. गृहमंत्र्यांनी तात्काळ या घटनेची गांभीर्याने दखल घ्यावी आणि लवकरात लवकर जर आरोपी अटक केले नाही तर राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. आज या देशामध्ये धर्म काय आहे म्हणून मारलं जातंय, पण पहलगामला सुद्धा धर्म विचारून मारलं होतं आणि खामगावला सुद्धा आमच्या तरुणाला धर्म विचारून मारलेलं आहे. त्याच्यामुळे पहलगामचे आतंकी आहेत ते खामगावचे सुद्धा आतंकी घोषित झाले पाहिजेत. असे हल्ला करणारे आणि उत्तर प्रदेशचा नारा महाराष्ट्रात देणारे आतंकवादी घोषित करावेत ही सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. तात्काळ राज्य सरकारने दखल घ्यावी, अन्यथा राज्यात परिणाम वाईट होतील. कारण धर्म विचारण्यासाठी आमच्या तरुणाला नग्न केलं, त्याच्यावरती गाया सोडण्यात आल्या, गाया चोरीचा आरोप लावला. हॉटेलमध्ये काम करणारा हा तरुण आज भयभीत झालेला आहे, त्याचं कुटुंब भयभीत झालेलं आहे. आणि आम्हाला धक्कादायक माहिती मिळाली की खामगावच्या पोलीस स्टेशनमध्ये आरोपींनी त्यांच्यावरती डोळे वटारले, धमकवण्याचा प्रयत्न केला. याला सर्वस्वी खामगावचे पोलीस जबाबदार आहेत आणि राजकीय दबावाशिवाय हे झालेलं नाही. त्याच्यामुळे ठाणेदार आणि डीवायएसपीचं व्हीडीआर सीडीआर चेक करावं. भारतीय जनता पार्टीच्या आमदाराचा याच्यावर दबाव असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दिशेने तपास झाला पाहिजे आणि यांच्या संघटनेवरती बॅन आली पाहिजे, ही सुद्धा भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी लढणार आहेत. या रोहन पैठणकरला अकोलामधून मोठ्या प्रमाणात चळवळीचे आमचे आकाश शिरसाट असतील, जीवनराव डिगे असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी संरक्षण देण्यासाठी आणि त्याचा इलाज होण्यासाठी चांगल्या प्रकारे प्रयत्न सुरू केले. त्यांचे सुद्धा मी स्वागत करतो आणि मी खामगावला जाऊन या घटनेला पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात वाचा फोडणार आहे. जय भीम.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा. दीपक भाई केदार तुम संघर्ष करो, दीपक भाई केदार तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
चलो.